श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त आपण सर्व श्रवण करत आहोत शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपामध्ये. आज आपण श्रवण करत आहोत महाशिवलीलामृतामधील अध्याय आठवा. या अध्यायाच्या श्रवण अथवा पठण केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होऊन बंध अथवा दास्यत्वातून मुक्ती होईल आणि अखंड शिवकृपा प्राप्त होईल. सूतमुनी नैमिषारण्यामध्ये शौनकादी ऋषींना पुढील कथा सांगत आहेत. सूतमुनी सांगतात, ऋषभ महायोग्यांनी भद्रायूस नीतिमार्गाचा नीतिधर्माचा उपदेश केल्यानंतर शिवकवच, रुद्राक्षधारण, भस्मधारण याबद्दल शिकवले. तसेच त्याला एक मौल्यवान शंख भेट म्हणून दिला. काही वर्ष लोटल्यानंतर राजा वज्रबाहू, जो भद्रायूचा पिता होता, त्याच्यावर मगध देशाचा राजा हेमरथ याने इतर राजांच्या सोबतीने आक्रमण केले. दहा दिवसांपर्यंत घनघोर युद्ध चालले होते. वज्रबाहूने पराक्रमाची शर्थ करत लढाई केली, परंतु त्यात त्याचा पराभव झाला. विजयी सेनेने नगरात लुटालूट केली आणि राजपरिवारातील स्त्रिया, पुरुष, मोठमोठे मंत्री यांना बंदी करून कैदखान्यात डांबण्यात आले. हेमरथ राजा वज्रबाहूला आणि त्याच्या महत्त्वाच्या मंत्र्यांना रथाला बांधून त्याच्या राज्याकडे घेऊन जात असताना त्या दुःखद आणि दैन्य अवस्थेतून आपल्याला कोणी सोडवेल का? आपल्याला कोणी बंधू नाही, पुत्र नाही, आपला कोणी कैवारी नाही, असे विचार वज्रबाहूच्या मनात वारंवार येत होते. आपला पिता वज्रबाहू याला शत्रू रथाला बांधून नेत आहे हे जेव्हा भद्रायूला कळले तेव्हा त्याने गुरुचे स्मरण करून सर्वांगावर भस्म फासले, शंख, वज्र, खड्ग, शस्त्र धारण केले आणि महामृत्युंजय मंत्राचा जप केला आणि पद्माकर राजाचा मुलगा सुनयन याला बरोबर घेऊन मातेला नमस्कार करून आणि गुरुचे स्मरण करून शत्रुराजावरती हल्ला केला. शत्रुसेना आणि भद्रायू यांच्यामध्ये घनघोर युद्ध सुरू झाले होते. भद्रायूने जेव्हा शंख वाजवताच शत्रुपक्षातील अनेक सैनिक मूर्छित पडू लागले. आपले सैन्य बेशुद्ध पडत आहेत, आपण हरत आहोत, आपला पराभव होत आहे हे पाहून हेमरथ राजा युद्धभूमीवर आला आणि त्वेषाने त्याने बाणांचा वर्षाव सुरू केला. तो धनुर्विद्येत निष्णात असल्यामुळे क्षणामध्ये त्याची बाजी पलटली आणि त्याची सरशी होऊ लागली. हे पाहून भद्रायूने शिवयोग्याने दिलेले खड्ग बाहेर काढले आणि आणि त्या खड्गाच्या तेजाने क्षणामध्ये हजारो सैन्य भस्म होऊ लागले. आपले सैन्य भस्म होत आहे, आपला पराभव समोर दिसताच हेमरथाने वज्रबाहू आणि त्याच्या मंत्र्यांना सोडून देऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला. हे पाहताच भद्रायूने धावत जाऊन हेमरथाला पकडले आणि त्याच्यावर प्रहार केला. त्याचा पराभव करून त्याला बंदी बनवले.
हेमरथाच्या सैन्याने जी लूट केली होती ती भद्रायूने पुन्हा प्राप्त केली आणि सर्व वस्तू शहरामध्ये, नगरामध्ये पुन्हा जागच्या जागी ठेवल्या. हे पाहून राजाला त्याच्याबद्दल स्नेह वाटू लागला. त्याला आलिंगन द्यावेसे वाटले. आपल्याला या कुमाराबद्दल असे का वाटते याचे राजाला नवल वाटू लागले. भद्रायूला पाहताच राजाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. परंतु राजाला याचे कारण समजत नव्हते. शत्रूपासून रक्षण केल्याबद्दल राजाने भद्रायूचे मनापासून आभार मानले. भद्रायूने आणि नगरवासियांनी राजाला पुन्हा राजसिंहासनावर थाटामाटाने जयघोष करीत बसविले आणि स्वगृही जाण्याची राजाकडे आज्ञा मागितली. त्याचवेळी इकडे शिवयोगी ऋषभाने निषद राजामध्ये जाऊन चित्रांगद व राणी सीमंतिनीची भेट घेऊन भद्रायूचा जन्मवृत्तांत सांगितला. तसेच कीर्तिमालिनीचा विवाह त्याच्याबरोबर करून देण्याचे सुचवले. त्याप्रमाणे उभयतांचा विवाह संपन्न झाला. भद्रायूच्या विवाहास राजा वज्रबाहू पण आला होता. त्याचवेळी भद्रायूला पाहताच यानेच आपले शत्रूपासून रक्षण केले आणि आपले राज्य आपल्याला पुन्हा प्राप्त करून दिले हे राजा वज्रबाहूने ओळखले आणि त्याला धावत जाऊन आलिंगन दिले. आता तरी तुमची खरी ओळख सांगा असे भद्रायूला त्यांनी विनंती केली असता भद्रायूने एकांतात जाऊन आपण त्याचा पुत्र असल्याचे सांगितले. आपला व आपला आईचा पूर्व इतिहास सांगितला. चित्रांगद राजाने देखील याला दुजोरा दिला आणि सांगितले, ही सर्व शिवयोग्याची लीला आहे. शिवयोग्याने केलेल्या मार्गदर्शनामुळे आणि त्यांच्या शिवभक्तीमुळेच आज तुमची भेट झाली आहे. राजाला हे ऐकून पश्चाताप झाला. त्याने सुमती आणि भद्रायूंची माफी मागितली. विवाह संपन्न झाल्यानंतर राजा वज्रबाहूने राणी सुमती आणि भद्रायूला त्यांच्यासोबत त्याच्या नगरामध्ये घेऊन गेला. आपल्या प्रजेचे रक्षण करणारा भद्रायूच आपल्या नगरीचा भावी राजा आहे हे कळताच जनतेच्या आनंदाला भरती आली. भद्रायूने कीर्तिमालिनीसह राज्यामध्ये प्रवेश केला आणि सर्व ज्येष्ठ मंडळींना अभिवादन केले. कुलदेवतेची पूजा केली. वज्रबाहूने भद्रायूला राज्यकारभाराची माहिती करून दिली आणि सर्व राज्यकारभार त्याच्या स्वाधीन केला. त्यानंतर काही दिवसानंतर राजा वज्रबाहू सुमती राणीबरोबर शिव आराधना करण्यासाठी, शिवशंकरांची पूजा करण्यासाठी, जप करण्यासाठी वनामध्ये निघून गेला. भद्रायूने उत्तम राज्यकारभार केला, परंतु त्याच्या शिवभक्तीमध्ये, त्याच्या शिवआराधनेमध्ये खंड पडला नाही. एके दिवशी तो कीर्तिमालिनी बरोबर वनात गेला असता वनाची शोभा पाहत होता. तेवढ्यात एक अद्भुत घटना घडली. एक पुरुष आणि त्याच्या मागे एक स्त्री मोठमोठ्याने धावत पळत किंचाळत येताना त्याला दिसली. त्यांच्या मागे एक भला मोठा वाघ लागला होता.
तो ब्राह्मण पुरुष मोठमोठ्याने ओरडत होता, माझ्या पत्नीला धावता येत नाही, तिची मदत करा, तिला त्या वाघापासून वाचवा. हे ऐकताच भद्रायूने तत्परतेने धनुष्यबाण सज्ज केला आणि सपासप त्याच्यावरती, त्या वाघावरती बाणांचा वर्षाव केला. त्या वाघाचे सर्व शरीर बाणांनी भरून गेले, परंतु त्या प्रचंड जखमांनीही तो वाघ न जुमानता त्या स्त्रीला जबड्यात धरून फरफडत दूर दुर्गम भागामध्ये घेऊन गेला. त्या स्त्रीला वाघाच्या तावडीतून सोडवण्यासाठी भद्रायूने जीवाची पराकाष्ठा करत झुंज दिली, परंतु त्याला त्यात यश आले नाही. हे पाहून तो ब्राह्मण निराश झाला आणि शोक करू लागला. तो अतिशोकाने भद्रायूला म्हणाला, तुझ्या गुरुने तुला दिलेली शस्त्रे व्यर्थ आहेत. तुझे खड्ग, तुझे सर्व शस्त्र कौशल्य सर्व काही व्यर्थ आहे. माझ्या पत्नीला तू वाचवू शकला नाही. एक राजा म्हणून तुझा धिक्कार असो. हे ऐकून भद्रायूला अतिशय दुःख झाले. तो त्या ब्राह्मणाला म्हणाला, हे विप्रा, तुमचे हे दुःख खूप मोठे आहे आणि त्यातून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी मी काहीही करू शकतो, काहीही करायला तयार आहे. तुम्ही पुनर्विवाह करा, मी तुम्हाला संपूर्ण मदत करीन. मी माझे संपूर्ण राज्य तुम्हाला देतो. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, मी पुन्हा लग्न कसे करू? मला फक्त माझी पत्नी परत हवी आहे. तुम्ही ती मला परत देऊ शकता का? तेव्हा भद्रायू त्या ब्राह्मणाला म्हणाला, तुमची पत्नी मी तुम्हाला परत देऊ शकत नाही. ब्राह्मणाचा शोक पाहून भद्रायू राजा म्हणाला, माझ्यासमोर विप्राची पत्नी वाघाने नेली आणि मी प्रयत्न करून सुद्धा कमी पडलो. प्रजेने प्रजेचे रक्षण करणे हे राजाचे आद्य कर्तव्य आहे, परंतु त्यात मी कमी पडलो. त्यामुळे मला जिवंत राहण्याचा अधिकार नाही आणि म्हणूनच मी माझी पत्नी या ब्राह्मणाला दान करून अग्निप्रवेश करतो. संकल्पपूर्वक पत्नी दान करून भद्रायू अग्निप्रवेश करणार तोच तो ब्राह्मण कीर्तिमालिनीसह अदृश्य झाला. शेवटी भद्रायूने संकल्प करून अग्नी प्रदीप्त केला. भस्म रुद्राक्ष धारण करून गुरूंना नमस्कार करून चितेत उडी टाकणार तोच शिवशंभू पार्वतीसह प्रकट झाले. त्यांनी भद्रायूस वर मागण्यासाठी सांगितले तेव्हा त्याने ब्राह्मण पत्नी जिवंत परत देण्याची विनंती केली. शिवशंभूंनी ही आपलीच लीला असल्याचे सांगितले. तो ब्राह्मण विप्र म्हणजे मी स्वतः आणि त्याची पत्नी म्हणजे प्रत्यक्ष पार्वती माता असल्याचे त्यांनी सांगितले. तुझी परीक्षा घेण्यासाठीच आम्ही ही लीला रचली असे देखील त्यांनी सांगितले. तुझी परीक्षा घेण्यासाठी आम्ही जी लीला रचली होती त्यात तू उत्तीर्ण झाला आहेस, तेव्हा वर माग असे मागताच भद्रायूने आपल्या पित्यांना आणि माताला तुमच्या चरणी जागा द्यावी म्हणून प्रार्थना केली. कीर्तिमालिनीने देखील चित्रांगद राजा व राणी सीमंतिनीला शिवशंभूंच्या चरणी स्थान द्यावे अशी प्रार्थना केली. अशा प्रकारे शिवशंभूंनी प्रसन्न होऊन भद्रायूची शिवभक्ती पाहून त्याच्या कुलाचा उद्धार केला.
सूत सांगतात, हे भद्रायू आख्यान जो कोणी श्रवण अथवा पठन करेल त्याचा सर्व वादविवादात जय होईल, यशकीर्ती वाढेल आणि त्यांना शिवकृपा प्राप्त होईल. याच अद्भुत कथेबरोबर अध्याय आठवा इथे समाप्त होत आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका अद्भुत अलौकिक कथेबरोबरच फक्त आपल्या स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलवर. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. तोपर्यंत सांब सदाशिवार्पणमस्तु. श्री शिवाय नमोस्तुभ्यम.